मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीला पत्रकारांना सांगते, मी माझे साहेब यांचे अगोदर आभार मानते, कारण त्यांनी मला आता एवढी मोठी संधी दिली आहे, त्या संधीचं सोनं करण्याचं त्यांना वचन देते. तेव्हा घरातील सर्वजण आता सुशीलाकडे पाहू लागतात. मग आता पत्रकार विचारतात, तुमचं नक्की काय ध्येय आहे जेव्हा तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढवतात तेव्हा? त्यावेळी आता सुशीला म्हणते, माझं ध्येय एकच आहे, समाजसेवा करणं, लोकसेवा करणं, गरजूंना मदत करणं. कायम आम्ही जनसंपर्कामध्ये होतोच, विशेष म्हणजे महिलांच्या. आता महिलांसाठी काम करण्याची संधी मला मिळतीये तर मी का ती सोडू, असं म्हणून साहेबांचे पुन्हा एकदा ती आभार मानते. त्यानंतर आता पत्रकार म्हणतात, खरंच तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं, असं म्हणून आता ते सुशीलाचा निरोप घेतात. तेव्हा सुशीला म्हणते, बरं झालं तुम्ही इथे आलात, त्यामुळे माझं ध्येय नक्की काय आहे हे तुम्हाला समजलं. आता चित्रा ही खूपच खुश होते. पत्रकार तेथून गेल्यानंतर म्हणते की आईसाहेब तुम्ही ना खूप भारी बोललात, हा एकदम तुम्ही झेंडाच फडकवला. म्हणून ती आता सुशीलाची खूपच प्रशंसा करू लागते. त्याचवेळी आता छबी मात्र फक्त मान हलवत असते. तेवढ्यातच तेथे आता सायलंट अण्णा येतो. तो सेम टू सेम युवराजसारखा दिसत असल्यामुळे कुणाला तशी काही शंका येत नाही. आता तो बॅग घेऊन तेथे आलेला असतो. पिंकी त्याच्या पाठोपाठ येते. तो शूज घालून तसाच जेव्हा घरात येतो तेव्हा पिंकी म्हणते, धनी काय हो, अहो बूट बाहेर काढा. तेव्हा असं म्हटल्याबरोबरच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर धनंजय मनातल्या मनात विचार करतो, हा इथे कसा आला, असं म्हणून तो बापूसाहेबांकडे पाहतो. तर आता डॉल्बीला खूपच आनंद होतो. तो म्हणतो, युवराज दादा तू आलास. त्यानंतर डॉल्बी पुढे धावत जातो आणि युवराज दादा अरे तुला काय झालं, पिंकी वहिनी तुम्ही ठीक आहात ना, असं तो विचारतो. घरातील सर्वजण आता पुढे जातात, कारण सायलंट अण्णाने हात अगदी गळ्यातच बांधलेला असतो. अण्णाला आता घरी पाहताच बापूसाहेब आणि धनंजय हे दोघेही खूपच घाबरतात. तर सायलंट अण्णाची नजर घरावर पडते. तो मनातल्या मनात आता हे घर नाही महल आहे असा विचार करू लागतो. ते सर्वजण आता युवराजकडे येतात आणि विचारू लागतात, काय झालं रे. त्यानंतर चित्रा आता म्हणते, युवराज भाऊजी तुम्ही अगदी वेळेवर आलात, कारण अहो तुम्ही जर आला नसतात तर तुम्हाला गुड न्यूजसुद्धा मिळाली नसती, कारण तुमच्या मातोश्री ह्या अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. तेव्हा हे ऐकताच पिंकी तिच्याकडे पाहतच राहते आणि गालातल्या गालात हसते. त्यावेळी आता सायलंट अण्णा मात्र विचार करत असतो, नुसतं घर नाही आहे महल आहे महल. या पिंकीला मारून टाकण्यापेक्षा एका रात्रीत जर सगळ्या तिजोऱ्या फोडल्या तर करोडपती एका रात्रीतच होईन मी. त्यानंतर आता सुशीला काळजीनेच विचारू लागते की काय झालं रे बेटा तुला, अरे युवराज लेका तुला काय झालं, असा हात का बांधून ठेवलाय तू. तेव्हा पिंकी म्हणते, अहो सासूबाई काळजी करू नका, काल रात्री ते रूममध्ये पडले, त्यामुळे त्यांच्या हाताला थोडं लागले, म्हणून आम्ही लवकरात लवकर इकडे निघून आलो. तेव्हा ठीक आहे असं आता सुशीला म्हणते. मग छबी म्हणते, जा रूममध्ये तुम्ही दोघेही फ्रेश होऊन या, मी चहा नाश्त्याचं पाहते. तेव्हा ठीक आहे असं पिंकी म्हणते.
युवराज म्हणजे सायलंटांना आता दुसऱ्या दिशेने चाललेलं असतं. तेव्हा पिंकी म्हणते, अहो धनी, रूम इकडे आहे, तुम्ही विसरलात का? त्यावेळी तो आता काहीच बोलत नाही. मग आता बापूसाहेब लगेच बाजूला उचलून धरतात आणि म्हणतात की युवराज, तुम्ही बिथरलात की काय जरा? अहो रात्री कुठे बसला होतात की काय? अजून हँगओव्हर आहे की काय डोक्यात? जा फ्रेश होऊन या, जा सुनबाई यांना घेऊन जा रूममध्ये, असं म्हणून बापूसाहेब आता लगेच बाजू सावरून घेतात. मग आता धनंजय सायलंट अण्णाकडे पाहतच राहतो. पिंकी रागातच बापूसाहेबांकडे पाहते आणि आतमध्ये जाते. आता बापूसाहेबांना सायलंट अण्णा घरी आला म्हणून खूप टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे मली ही देवाकडे प्रार्थना करते की माझे धनी किती शांत झाले आहेत, त्यांना लवकरात लवकर बरं कर, त्यांच्या अंगावरच्या सर्व जखमा लवकरात लवकर बऱ्या झाल्या पाहिजेत. इकडे अम्मा ही युवराजच्या जखमेला झाडपाल्याचं औषध लावत असते. त्याचवेळी युवराज आता म्हणतो की तुम्हाला मराठी येते का? मला माझ्या कारभारणीबरोबर बोलायचं आहे. तेव्हा आम्हाला आता धक्काच बसतो. तेव्हा कारभारीण म्हणजे आमची बायको आहे असं युवराज पुन्हा पुन्हा सांगत असतो. त्यावेळी अम्माला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा त्या मनातल्या मनात विचार करतात, अण्णा आणि हा तर हुबेहूब दिसतोय, आम्ही म्हणजे मली आणि मी तर याला अगदी अण्णाच समजत होतो, परंतु अण्णा नाही आहे, हा दुसराच कुणीतरी आहे आणि याची तर बायकोसुद्धा आहे. आता काही वेळातच मल्ली तेथे येते आणि लगेच स्वामी स्वामी असं म्हणून युवराजलाच ती मिठी मारते, म्हणते की लवकर बरे व्हा तुम्ही. तेव्हा युवराज आता अम्माकडे पाहतच राहतो. अम्माचाही आता नाईलाज झालेला असतो. ती मनातल्या मनात म्हणते, ही मुलगी किती वेड्यासारखं स्वामीवर प्रेम करतीये, पण तिचा हा स्वामी नाही आहे, हे कसं सांगू मी तिला? जर तिला सांगितलं तर ती पूर्णपणे कोलमडून पडेन. परंतु युवराज आता समोर आरशाजवळ पाहतो तर त्याच्यासारखाच दिसणारा त्याचा फोटो तो पाहतो, फक्त केस हे वाढलेले असतात. आता तो फोटो पाहून युवराजलाच खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे पिंकी आणि युवराज दोघेही रूममध्ये येतात. तेव्हा ते आल्यानंतर पिंकी म्हणते, धनी अहो तुम्ही चेंज करून घ्या. त्यावेळी आता सायलंट अण्णा म्हणतो की नको, मी इथे नाही कपडे चेंज करत, मी आतमध्ये करतो. पिंकी म्हणते, आता कसे माझे लाजरे बुजरे धनी पुन्हा एकदा परत आले. तर तो फ्रेश होण्यासाठी जातो. तर पिंकी मनातल्या मनात विचार करते, अरे भाडोत्री, मी तर तुला कधीच ओळखलं आहे रे, आता बघ मी तुझी कशी वाट लावते. हे कारस्थान कुणी केलंय ना हे मला चांगलंच माहीत आहे, बापूसाहेब आणि तू भाडोत्री, असं म्हणून ती आता खूपच चिडलेली असते. तिकडे हॉटेलमधील सर्व प्रसंग आठवू लागतात की कशा प्रकारे जेव्हा तो कंगव्यावरून पाय घसरून खाली पडला होता तेव्हा मला तो चाकू बेडच्या खाली दिसला होता. मग नंतर आता पिंकी म्हणते, काहीही झालं तरी मला अगोदर माझ्या धनींना शोधायचंय. त्यानंतर आता पिंकी लगेच युवराजला कॉल करत असते, परंतु त्याचा फोन लागत नसतो. म्हणूनच पिंकी ही खूपच अस्वस्थ होते. ती म्हणते, आता माझे धनी पुन्हा एकदा आले ना घरी, मी बापूसाहेबांकडे पाहणार आहे, कारण त्यांची 100 पापं आता भरली आहेत. मी बापूसाहेबांचा नाश करणार आहे, नष्ट करणार आहे त्यांना मी. इकडे आता मली ही पेज युवराजला पाजत असते. तेव्हा तो म्हणतो, मली मी तुमचे उपकार आयुष्यभर विसरू शकत नाही, तुम्ही मला नवीन जीवदान दिलं. तेव्हा स्वामी सर्वस्व असतात असं सांगितलेलं आहे असं आता मली म्हणते. तर अम्मा नुसती त्या दोघांकडे पाहतच राहते. खरं तर तिला मलीबद्दल वाईट वाटत असतं, कारण तो स्वामी नसून दुसराच कुणीतरी आहे हे आम्हाला माहीत असतं. मग नंतर आता युवराज म्हणतो, मला माझ्या कारभारणीला फोन लावून द्या ना. तेव्हा ती म्हणते, अम्मा हे बघ ना कसे सारखे कारभारीन कारभारीन करताय, ही कोण आहे कारभारीन नक्की? मग आता अम्मा म्हणते, जाऊ दे ग, त्याच्याकडे नको लक्ष देऊस तू, तू दुकानात जाऊन हळद घेऊन ये बरं. तेव्हा ती आता लगेच हळद आणायला जाते. तर युवराजला आता काय करावं सुचत नाही. काहीही करून त्याला पिंकीला सांगायचं असतं की मी कुठे आहे ते. दुसरीकडे सायलंट अण्णा हा फ्रेश होऊन येतो. त्यावेळी पिंकी आता त्याची बॅग उघडत असते. तो म्हणतो, नका द्या इकडं माझी ती बॅग. मग आता पिंकी म्हणते, का हो माझ्या हाती काही लागेल याची भीती तुम्हाला वाटते का? लगेच चाकू सायलंट अण्णाला दाखवते. तेव्हा अण्णा म्हणतो की हा चाकू का मी स्वतःजवळ ठेवलाय माझ्या संरक्षणासाठी, तुमच्या संरक्षणासाठी, कारण एवढी सुंदर बायको आहे म्हटल्यावर चाकू तसाच पाहिजे ना सुंदर. आता पिंकीला खूप राग आलेला असतो. त्यानंतर आता सायलंट अण्णा हा खूप घाबरलेला असतो. तो आता विषय टाळतो आणि लगेच केस विंचरू लागतो. पिंकी म्हणते, जीवाला खूप घोर लावून ठेवला होता धनी, अहो आता कसे नॉर्मल झालात आणि मग मलाही बरं वाटतंय. पण पिंकी आता मनातल्या मनात विचार करते की बापूसाहेबांनी या भाडोत्रीला चांगलाच ट्रेन केलाय, पण आता यांचं पितळ मी उघडं पाडणारच आहे. काही वेळानंतर आता पिंकीला सरपंच ऑफिसमधून फोन येतो. आता ती फोनवर बोलत असते आणि म्हणते, हो मी लवकरात लवकर येते, ऑफिसमध्ये कामही खोळंबली आहेत. असं म्हणून ती आता लगेच सायलंट अण्णाकडे जात त्याला विचारते, धनी आता तुम्हाला सोडून जायची इच्छा नाही आहे, पण काय करू अहो, मला जावं लागेल सोडून, आता कामं खूप खोळंबली आहेत ना. तेव्हा तो म्हणतो, काय कारभारीन, अहो तुम्ही आत्ताच फिरून आलात, इथे घरचं बघायचं नवऱ्याचं बघायचं की चालला लगेच कामाला. आता पिंकीला खूप मोठा धक्का बसतो, कारण युवराज असं कधीच बोलत नसतो. इकडे अम्मा आता सायलंट अण्णाबद्दल सगळं काही युवराजला सांगते आणि म्हणते, ही मलिना खूप त्याच्यावर प्रेम करते, तो तिला खूप छळतो, मारतो, झोडतो, पण मली त्याच्यावर एवढं जीवापाड प्रेम करते की विचारू नको, त्याचं सगळं काही अगदी मनापासून करते. तो गोड बोलला ना तिला खूप भारी वाटतं, म्हणून तुझ्याबद्दल ती जरा सॉफ्ट झाली आहे. त्यावेळी आता युवराज म्हणतो, पण मला समजून घ्या ना तुम्ही, मला माझ्या कारभारणीकडे जायचं आहे. मग आता अम्मा म्हणते, काय करू मी तरी, थोडा वेळ लागेल ना त्यासाठी. तर इकडे सायलंटांना हा सारखाच पिंकीला म्हणत असतो, कारभारीण प्लीज तुम्ही जाऊ नका. तेवढ्यातच सुशीला शिऱ्याचं ताट घेऊन तेथे येते आणि म्हणते, युवराज बाळा मी तुझ्यासाठी बनवलाय. तेव्हा तो म्हणतो, या घरातील बायकांना असंच मी डोक्यावर चढवणार. मनातल्या मनात असा विचार करून तो सुशीलाकडे पाहतो. मग सुशीला त्याला बेडवर बसायला सांगते आणि म्हणते, शिरा खा ना बाळा. तेव्हा त्याला आता उजव्या हाताने खाता येत नाही, कारण तो पूर्णपणे डावखुरा असतो. मनातल्या मनात पिंकी विचार करते, हा बापूसाहेबांनी आणलेला भाडोत्री तर डावखुरा आहे, याच्या अशाच बारीक सारीक गोष्टींवर लक्ष ठेवलंच पाहिजे. असं म्हणून ती म्हणते की मीच तुम्हाला भरवते शिरा. मग आता सुशीला म्हणते, काय गं लाज वाटत नाही का आईसमोर त्याच्या तू त्याला शिरा भरवायचा, दे ते इकडे ती प्लेट माझ्याकडे. असं म्हणून ती स्वतःजवळ ती प्लेट घेते आणि स्वतः सायलंट अण्णाला तो शिरा भरवू लागते. पिंकी ही सुशीलाला म्हणते, मला जावं लागेल कारण सरपंच ऑफिसमध्ये थोडं काम आहे. असं म्हणून ती फक्त जाण्याचं नाटक करते. दरवाजाच्या पाठीमागे उभी राहते आणि म्हणते, एकदा का माझे धनी सापडले ना याची चांगली वाटच लावते. असं म्हणून ती देखील तेथून जाते. दुसरीकडे युवराज आम्हाला म्हणतो, तुम्ही मलीला समजवा ना प्लीज की मी तिचा धनी नाही आहे. मग आता तुमची तब्येत ठीक नाही आहे, तुम्ही कुठेही जायचं नाही लगेच, मी तिला समजावते, तिच्या मनाचाही विचार करा, असं आता आम्हा म्हणत असते. तर युवराज म्हणतो, नाही, मला माझ्या कारभारणीला एकदा तरी सांगू द्या की तुम्ही माझी काळजी करू नका, मी आहे जिवंत. असं म्हणून तो उठायला जातो आणि दपकन खाली पडतो. तेव्हा आम्हा खूपच घाबरते. तेवढ्यातच पुन्हा आता युवराज म्हणतो, मला फोन द्या. तेवढ्यातच मली आता तेथे येते आणि म्हणते, अजिबात फोन मिळणार नाही स्वामी तुम्हाला, कारण तुम्ही तुमच्या गुंडमित्रांना फोन कराल आणि पुन्हा एकदा लूटमार करायला जाल. असं म्हणून आता मली तो फोन घेते आणि तेथून जाते. अम्मा म्हणते, तुम्ही बरे झाल्याशिवाय कुठेही जाऊ द्यायची नाही मी तुम्हाला. मग आता युवराज अम्माकडे पाहतच राहतो. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी छबीला सत्य सांगते की हा आपला युवराज नाही आहे. आता छबीला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे आता बापूसाहेब म्हणतात, आज पिंकीचा गेम झाला पाहिजे. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो, चाकू काढतो आणि म्हणतो, पिंकी धोंडे पाटील आज तू जाणार. दुसरीकडे युवराजला रात्री भयानक स्वप्न पडतं की कारभारणीच्या जीवाला धोका आहे. तेव्हा तो ताडकन उठतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.